मित्रांनो, आता दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती बघा, हे ना दुकडा वस्तू, ए हे एकदम गरम क्वालिटी. जवळ घ्या, जवळ घ्या, एक एक घेऊ द्या. हे बघा, दादा भाऊ बोराडे नेहमी क्वालिटीमध्ये, एकदम जवानीचा माल, पक्कड माल वगैरे आणत नाही, पक्कड माल नाही आणत ते, क्वालिटीचे नवे बैल आणत असतात. हे बघा, काय बरं यांच्यावाली
सांगायला एक साठ आहे.
सांगायला एक साठ आहे. दाताला कसे ते?
दाताला चार चार, ती चार सहा,
चार चार. इकडचे हे चार सहा. यांची काय सांगायला?
त्यांची सांगायला एक साठ.
एक साठ आहे. बरं घ्या ना, थोडं फुल घ्या एक जोड. हे बघा, हे बघा जोड चार सहा आहे. यांची एक साठ ना? बरं, हे मित्रांनो सांगायचं इथं सौदारला कमी होतं, काय टेन्शन नाही. हे बघा, पाहत आहे कस्टमर पाहत आहे. इकडे ही जोड आहे. किती जोड्या भाऊ आज? दोन आहे का? बरं, आज दोनच जोड्या आहे. हे नाही बघून घ्या मागून पुढून. हे बघा,
कोण पाहू राहिलं त्यांना?
चला शेठ नमस्कार. अनवर शेठ नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. या जोडीचा व्यवहार चालू आहे आता.
बरं
हो दादा, दादा कोण आहे घेणार आहे? द्या बरं नोट. चला, साधा दादा वाटते, साधा ते दोघं बी गरीब आहे.
मित्रांनो, जोडचा व्यवहार चालू आहे. सहा दात आहेत का? काय ऑफर करता?
कुठले आपण? यांचे एक लाख एक्कावन्न सांगितले.
एक लाख एक्कावन्न सांगितलं.
हा, एक लाख एक्कावन्न हजार सांगितलेले.
हो
व्यवहार चालू आहे आता. हे दादा आलेले. द्या दादा नोट इकडे या,
बर.
एक लाख एकावन्न हजार.
या पुढे या. द्या एक लक्ष मी काढा.
तर मित्रांनो, इकडे संपूर्ण दावण बघा, तुम्हाला अनवर शेठची दावण बघायला भेटेल. एकदम क्वालिटीचे वासरं आणलेले आहेत सगळे. तुम्हाला इथं सहा दात चार तास बघायला भेटतील मित्रांनो वासरं. दावण बघा सगळ्यात अगोदर, सौदे वगैरे तर तुम्हाला बघायला भेटतीलच. पहिले दावण बघून घ्या, दावणीमध्ये तुम्हाला मोठे बैल पण बघायला भेटेल असे. त्याच्यानंतर बघा इकडे वासरं बघा, हे हे दोन दात किंवा आदत असतील वासरं. हो नासिर शेठ, दात मी घेत नाही वासरं, दूध के दात आहे का मित्रांनो? दूध दात आहे. हे बघा अल्ताफ भाऊ दात नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसे दाताला वासरं?
आदत आहे, आदत दोघं.
दोघी आदत आहे का?
हा
अरे मित्रांनो, दोघी आदत वासरं बघा. वासरांची क्वालिटी बघा, एकदम क्वालिटीचे वासर आहे. फक्त तुम्हाला आता सराव लावायचं काय म्हणता वासरांना. हो शेठ नमस्कार. हे बघा बघा वासर बघा, हे बघा. आता सौदा तिकडे सहा सात आठ वासरांचा चालू आहे. ही आदत मध्ये बघा केवढं मोठं माप आहे. दात दाखवता घालता बोतलं.
पहा ना, पहा ना. आदत आहे, आदतच म्हणून दादा.
हे बघा मित्रांनो, आदत हे बघा, हे बघा आदत आहे.
दोघं आदत आहे.
म्हणजे आता हे तुमचं देखील कन्फर्म झालं मित्रांनो की वासर दाताला आदत आहे असं. आदतमध्ये बघा अजून मित्रांनो त्यांनी नाही काही चार चार पाच पाच दाता करायची नाही, अजून गॅप सोडेल नाही दातांमध्ये, तुम्ही बघू शकता.
एक लाख अकराला मागणी झालेली आहे.
इकडे एक लाख अकराला मागणी झालेली आहे.
एक लाख अकरा हजाराला मागणी झालेली आहे. आपण फायनल एक लाख पस्तीस हजार सांगितलेले.
एक लाख पस्तीस सांगा.
फायनल एक लाख पस्तीस सांगितले. या जोडीचे सहा सात आठ वासरे आहे, गरीब आहे, शिक्क्याचे आहे, क्वालिटीचे, गाडी वकराला चालू आहे, गाडी वकराला चालू आहे आणि एकदम शांत आहे.
हो बरं. कुठले घेणारे पार्टी कुठली?
घेणारी पार्टी आता सौंदाण्याची आहे.
सौंदाण्याची.
हा, आणि एक शिरपूरची आहे.
बरं. एक शिरपूरची.
हा, दोन पार्टी आहे त्यांना. एकाने मागितले एक लाख पाच हजाराला, एकाने मागितले एक लाख अकरा हजाराला.
हां, क्या बात आहे.
हा, आणि आपण फायनल एक लाख पस्तीस सांगायचे, एक एक्कावन्न, एक लाख पस्तीस सांगितले.
एक लाख पस्तीस. हां, अजून त्याच्यात त्याच्यात खड्डे पड्या शंभर टक्के.
व्यवहार जवळ आहे, व्यवहार होणार शंभर टक्के, शंभर टक्के व्यवहार होणार आहे.
हो शेठ थोडा इकडे बी एक नजर.
चला वासरे जरा सर्वे सर्वे वासरे जरा.
इकडे काय सांगता वासरांची किंमत?
यांचे सांगितले एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार.
हा, दाताला चार चार.
दाताला किती आहे? चार चार. इकडे
यांचे सांगितले पंच्याण्णव हजार फायनल.
पंच्याण्णव फायनल.
यांचे एकदा
यांची एकदा. दाताला किती इकडचे?
चार चार आहे सर्वे, हे बी चार चार.
चार चार का सगळे? हे बी चार चार. यांचं काय सांगता?
यांचे याचे एक त्याचे सांगितले पंच्याहत्तर हजार आणि याचे पन्नास हजार.
हा, याचे पन्नास हजार.
हा, म्हणजे सव्वा लाखाला जोडी.
बर, सव्वा लाखाला जोडी.
हा, हे पंचावन्न हजारला आहे.
इकडे ये, हे पंचावन्न हजारला.
शेती कामाचे बैल
बरं, दाताला सहा का पूर्ण?
पूर्ण आहे, पंचावन्न हजारला बैल आहे फक्त.
पूर्ण आहे. बरं, तर मित्रांनो दावण दाखवले तुम्हाला.
बघा हे वासरे बी फुल रेसिंगचं आहे हे वासरे.
हा का, हे वेगवेगळी जोडी का ती?
हा, वेगवेगळी आहे.
बरं, दाताला किती?
हा फुल रेसिंगला चाललेला आहे.
हा चार करतोय.
हा दाताला चार करतोय, तिसरा पाळला.
तिसरा पाडलाय का?
हा,
बरं.
चला वासरे घ्या बाहेर घ्या. ए वासरे बाहेर घ्या
शेठ यांची गाड्याची बोलत का बाकी त्यांची गाड्याची बोलत का यांची?
आता. हा, गाडीची या वासरांचा व्यवहार चालू आहे. हे आलेले कोणतं गाव तुमचं?
यांचा व्यवहार झाले. पिंपळकोठा बोला ना का?
बुलढाण्याहून आलेले दादा, आपल्या नावावर बुलढाण्यावर आले.
बुलढाणा. बरं
पुढे घ्या,
पिंपळखुडा बुलढाण्याहून.
मित्रांनो, हे पिंपळकोठा बुलढाणातलं आहे.
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
मला असं वाटलं आपल्या जवळचं पिंपळकोठा असेल.
नमस्कार नमस्कार.
हे बघा आदतमध्ये वासर आहे.
कुठले आपण? हा बापरे, तामसवाडी. हा, बैल बोटाला बैल दिनतात. चालेल चालेल.
मित्रांनो आता आपण भाऊडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आलेलो आहोत. तुम्ही बघू शकतात. शेठ नमस्कार. नमस्कार शेठ, किती आपल्याकडे आज?
आज आहे पंधरा आहे काय ना.
पंधरा एक आहेत का? बरं, काय सांगता काळ्या मोरांचं?
त्यांचे एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा. दाताला चार कसा काय बा, आता दोन चारच आहे.
हा एक दोन एक चार आहे. हा लहान हा दोन आहे, मोठा चार आहे.
हा मित्रांनो, हा दोन आहे, हा चार आहे.
चालू आहे जा गाडीला एकदम गरीब पण आहे.
चालू आहे गाड्याला, गरीब आहे. बरं, तर मित्रांनो आता हे बघा खिल्लार, एकदम डौलदार खिल्लार ज्याला म्हटले जाते अशी खिल्लार तुम्हाला इथं दावणीवरती बघायला भेटेल. भाऊडू भाऊ शिंदे व भुराभाऊ शिंदे यांची दावण. बघा माप खांदी एकदम उंच पूर्ण माप आहे मित्रांनो बैलांचं.
सुद्धा गोड्यावानीच एकदम.
हो, एकदम पालखीच्या कामाचे बैल आहे तुम्हाला आज दाखवतोय मी. चेहरा पट्टी बघा तुम्ही, हे बघा शरीर बघा, एकदम घोड्यासारखं शरीर तुम्हाला बघायला भेटेल.
एकदम शरीर कसलेलं आहे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, घोडाच जसं करतो ना लग्नामध्ये जसा करता येते बैल बघा. वस्तू बघा, मागून पुढून हातापायात एकदम साबूत वस्तू तुम्हाला मित्रांनो बघायला भेटेल. बाकी झुपणीची गॅरंटी तुम्हाला त्यांच्याकडे, पण देखण्यापणा तुम्हाला आपल्या व्हिडिओ मार्फत बघायला भेटणार आहे. भाऊ काय ऑफर आहे?
हे सांगायला एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. मी
एक चार दात, एक सहा दात, गाडी वापरायची बोली.
सांगायला एक लाख साठ आहे, एक चार दात आहे आणि एक सहा दात आहे का?
हा.
गाडी वकराची बोली राहील. मारक्या बशा उसबट्या सगळी बोली राहील.
गरीब आहे सगळे बोली राहील.
बरं, घ्या ना थोडं सुतावर घ्या ना थोडंसं एकदा
इकडे बघ, इकडे बघ, मोबाईल दाखव.
घ्या, थोडं जोरात द्या. हे बघा बघा बैलांची क्वालिटी. भाऊ बाजूला दोन मिनिटं, ईश्वर भाऊ. हे बघा. बरं, इकडे यांचं काय सांगता?
ही सहा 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 जाते दोन पा सहा सहा आहे दोन.
किती? सहा सहा आहे दोघी. बरं, गाडी वगैरे बोलू राहील.
यांचे एक लाख दहा हजार सांगायला.
एक लाख दहा सांगायचे. सहा सहा दहा ती गाडी वगैरे बोले राहील.
काल इकडे दोन.
एक लाख दहा म्हणले ना एकदा.
एकदा एक दोनशे एकदा हे दोन दात चार दात.
हां, हे मोऱ्यांचं दोनदा चार दादा एकदा यांचे. बरं, गाड्या चालू
गाडी चालू आहे. हे शेती कामाला प्युअर.
हे शेती कामाला प्युअर. काय सांगता यांचं? पंच्याण्णव सांगायचे, पंच्याहत्तर द्यायचे. अजून हे दोन.
हे दोन इकडे
भाऊ नमस्कार.
त्यांचे पंच्याहत्तर सांगायचे, साठ देऊन टाकू.
हां, साठला द्यायचे. दाताला सहा आहे.
सहा सहा ते
चालतंय गाड्याला?
कम्प्लीट एकदम कामाला गाडी
गाडी वखर का? ठीक आहे. हे लाडू भोसे का? चालतं, ठीक. इकडे काय आपले कोणतं? चालेल, ठीक आहे, दाखवतो त्यांना. हो. नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आपल्याकडे आज?
काय चारच आज सुरुवात आहे.
सुरुवात आहे का?
हा,
बरं, काय सांगता बैलांची किंमत?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार आहे, यांचे एक्क्याण्णव हजार आहे.
सांगायला पंच्याऐंशी. मित्रांनो यांची सांगायला पंच्याऐंशी. बैल बघून घ्या, हाता पायात शिंगात दाताला पूर्ण असेल ना शेट?
पूर्ण पूर्ण
बरं. हां, यांचं काय म्हणले?
त्यांचे एक्क्याण्णव.
त्यांचे एक्क्याण्णव. हे दाताला करतात ते.
दाताला करतात
बरं मित्रांनो, आता हे सांगायच्या किमती समोर आल्यावर कमी होत कमी होतील किमती. समोर आल्यावर शंभर टक्के किमती कमी होतात. अं, सगळी झुपणीची बोली राहील.
झोपणे झोपणे लोखंडा कोरण हे लोखंडा चालतं.
हे इकडचे लोखंड चालते ना?
हे गाडीवर
हे गाड्या वगैरेला कंप्लीट.
घ्या व्हिडिओ.
हो मित्रांनो, नेहमी जुपणीची दावण विठोबा आगोने यांचीवाली दावण तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा. शेठ नमस्कार.
हो.
किती बैल आपल्याकडे आज?
हा सहाच आहे.
सहा आहेत का? ही जोड आहे का मग?
हे जोडी
बरं, काय सांगता जोडीची?
जोडी पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव हजार. हा मित्रांनो, जोडीचे पंच्याण्णव, दाताला पूर्ण असतील, कामालाही पूर्ण एकदम.
सर्व कंप्लीट गॅरंटीचा माल असतो आपल्याकडे.
बरं बरं. हां, इकडे
त्यांचे एकवीस सांगतो. ही जोडी आहे.
दोघांची ही जोड हा एक लाख वीस. हा सहा सात ते करदाते.
हा, सहा सात ते करतात.
मित्रांनो, यांची एक लाख वीस आहे, सहा सात आठ करदाते.
तिचे एक पंचवीस सांगतो.
हिची एक पंचवीस का?
पुढं होय रे भैया.
बरं, हिची एक पंचवीस. कामाची सगळ्या बैलांची बोलू आहे आपण.
सर्व सर्व गॅरंटी, उधार माल देतो आपण.
उधार माल देतो, बरोबर आहे मित्रांनो, उधारीवर माल भेटतो.
चाळीस वर्षापासून लावून आपली.
हो मित्रांनो, प्रख्यात दावण आहे जे आता ते विठोबा आगोणे त्यांचे वडील साहेब आगोणे, साहेबराव आगोणे, म्हणजे एकदम फेमस चाळीसगावचे टॉपचे व्यापारी होते, त्यांची दावण ही. कुठलीही जोडी आवडली असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याचा स्क्रीनशॉट मारा, त्यांना पाठवा आणि मग तुम्ही सौदा करू शकता. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आपल्याकडे आज?
आपल्याकडं सर्वे आता बारा बैल आहे.
बारा बैल आहेत का? तर मित्रांनो सगळे बारा बैल. हा एकटा आहे, याचं काय सांगता?
हा गोरा आहे एक. याचे पस्तीस हजार.
पस्तीस का?
हम्म.
दाताला करतात सहा दाते.
सहा दाते. हा, यांचे पासष्ट हजार रुपये.
बरं, इकडे किती?
पासष्ट.
पासष्ट हजार.
हा,
मित्रांनो फक्त पासष्ट हजार. हा इकडं
यांचे पंच्याहत्तर सांगायचे.
तिचे पंच्याहत्तर सांगायचे.
हम्म.
हे सगळे झुपणीचे बैल आहे.
झोपणीचे बैल आहे सगळे कामाचे.
बरं, कामाचे बैल आहे मित्रांनो हे. यांचे पंच्याहत्तर पंच्याहत्तर नाही?
हम्म.
बरं. हम्म, इकडं
ते एक्क्याऐंशी सांगायचे.
एक्क्याऐंशी सांगायचे, यांचे एक्क्याऐंशी सांगायचे, व्यवहार कमी होऊन जाईल. जोड बघा एकदम शिंगडी एक नंबर क्वालिटीची. ही शिंगडी खिल्लारमध्ये खूप कमाल कमी बघायला भेटते.
यांचे पंच्याहत्तर सांगायचे, व्यवहारात इकडे तिकडे होऊन जाईल.
बरं, यांचे पंच्याहत्तर सांगायचे. इकडे
यांचे पंच्याण्णव हजार सांगायचे.
पंच्याण्णव सांगायचे.
सहा सात आठ गोरे.
हो,
हा एक सिंगल आहे.
हा एक सिंगल, याचं काय?
याचे पस्तीस हजार फक्त.
याचे पस्तीस. चालतं, सगळी गॅरंटी झुपणीची वगैरे.
सगळे सगळे झोपण्याचे काय ते.
वडक दिल्या उधार.
हो.
मित्रांनो आता आपण भाऊसाहेब जाधव यांच्या दावणीवर आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आहेत आपल्याकडे आज?
आपल्याकडे आता दहा बैल आहेत.
दहा बैल. बरं, काय सांगता यांचं?
या जोडीचे पंच्याहत्तर हजार सांग.
जोडीचे पंच्याहत्तर. हा, दाताला पूर्ण का?
दाताला सहा सहा दाते.
सहा सहा दाते. कामाला सगळं ओके?
आम्हाला सर्व गॅरंटी राहील. गरीब आहे फार, बाया पोरं सोडायची गॅरंटी राहील.
बरं. हां, इकडे
यांची पंच्याण्णव हजार सांग.
यांचे पंच्याण्णव सांगता.
दाताला कर दाते.
दाताला करदात. यांचे पंच्याण्णव आहे, दाताला करदात आहे. सौद्यावरून जाईल कमी, कामाची सगळी बोली राहील.
हां, इकडे
त्यांचे एक लाख तीस हजार.
एक लाख एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार.
मित्रांनो, यांची एक लाख तीस आहे. सौदा होऊन जाईल कमी. गरीब ना एकदम.
हो, एकदम गरीब. सर्व सर्व कोणी
हां, इकडे
दोघी एक करता.
दोही करता ते.
एक पंधरा सांग.
यांचे एक पंधरा.
सौद्याला बसल्यावर दोन पाच हजार इकडे तिकडे होऊन जाईल.
सौदा होऊन जाईल कमी जास्त. मित्रांनो, सौदा होऊन जातो कमी. फक्त हे सांगायच्या किमती समोर या. समोर आल्यावर सौदा कमी होईल. जी आवडली तुम्हाला जोडीचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवा, मग समोर येऊन तुम्ही बोलू शकतात किंवा बाकी फोनवर देखील अर्ध व्यवहार करू शकतात. समोर आल्यावर पूर्ण होऊन जातो व्यवहार. फक्त घ्यायचा असेल तरच कॉन्टॅक्ट करा, विनाकारण कोणी कॉन्टॅक्ट करू नका. शेठ नमस्कार.
आपल्याकडे नाही, आपल्याकडे थोडं माग. नमस्कार शेठ, नमस्कार.
किती आपल्याकडे?
आपल्याकडे दहा आहे.
दहा आहेत का?
हा,
बरं, कुठून कुठे ये?
इथून ते इथपर्यंत आहे.
बरं, सांगा यांची सुरुवात सांगा.
यांचे सांगायला एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार.
हा,
बैल बघा मित्रांनो, एकदम एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायची आहे. सौदावर कमी होऊन जाईल. दाताला किती आहेत?
सहा सहा आहे दोन्ही.
सहा सहा आहे दोघी. बरं, इकडे काय सांगता?
हे यांचे सांगायला दीड लाख रुपये.
यांचे दीड लाख रुपये.
हा, कर्जा दहावरील आहे.
दाताला करतात वारीला.
हा,
बरं, कामाची बोली सगळी.
सगळे सगळे हे चार चार जाते दोन्ही.
हां, इकडं हां, यांचं
यांचे सांगायला दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
हा,
हां, इकडे
इकडे दोन्ही दोन प्रकारचे सोडून तोडून देऊन टाकू.
हां
यांचे सांगायला दीड लाख रुपये, पण व्यवहाराला बसल्यावर करून घेऊ मग.
होऊन जाईल व्यवहारात. तर बघून घ्या, तुम्हाला बैल सगळं बघायला भेटतील. हे बघा, या साईडचा बैल बघा, तो पण या साईडचा बघा. जो कुठली जोडी तुम्हाला आवडली तिचा स्क्रीनशॉट यांना पाठवा, सौदा होऊन जाईल. सांगायच्या किमती कोणाचे?
यांचे फक्त पासष्ट हजार रुपये. त्यांचे
यांचे पासष्ट.
पासष्ट हजार आहे फक्त.
बरं, दात दाताला पूर्ण काय?
सगळ्या कामाला चुकून देऊ. सहा सहा येते बी.
सहा सहा आहेत का?
इकडचं चारच जाते.
कोणता हा?
हा,
बरं,
फक्त पासष्ट हजार त्यांच्या.
फक्त पासष्ट हजार. हे बघा जोड्या.